ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
प्रश्नांवर प्रश्न, आरोपांवर आरोपानंतर पंकजा मुंडेंचा संयम संपला. पत्रकारांनी ताकीद देत ताडताड निघून गेल्या. महायुती सरकारमधील पर्यावरण मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी शुक्रवारी म्हणजेच दिनांक 7 रोजी बीड पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा, मुरुम वाहतूक यावर चर्चा झाल्याचंही मुंडे यांनी सांगितलं. पण या शेवटी त्या मीडियावरच भडकल्या. पंकजा मुंडे सोडून मला इतर कुठलाही प्रश्न विचारला तर बीड जिल्ह्याला आणखी खड्ड्यात घालाल अशी तंबीच पत्रकारांना देत त्या निघून गेल्या. बीडमध्ये पंकजा मुंडे यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी त्यांच्यात आणि एसपींमध्ये झालेल्या चर्चेची माहिती दिली. त्या म्हणाल्या, बीड जिल्ह्यात अवैध वाळू उपसा सुरू आहे. या प्रकरणी एसपींना कडक सूचना दिल्या. त्यांना नवनवीन कारवाईसाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कुठलाही दबाव न घेता या अवैध वाळू उपसावर कठोर कारवाई करण्यासंबंधीच्या सूचना दिल्याचंही पंकजा मुंडे यांनी सांगितलं. तसेच अवैध वाळू उपसा थांबला पाहिजे. मोठमोठे डोंगर फोडून मुरुम उपसा सुरू आहे, त्यामुळे पर्यावरणाची मोठी हानी होत असल्याचं मतही पंकजा मुंडे यांनी यावेळी म्हटलं आहे. पंकजा मुंडे म्हणाल्या, जर तुम्ही मला पंकजा मुंडे सोडून इतर कोणताही प्रश्न विचारला तर बीड जिल्ह्याला आणखी खड्ड्यात घालाल, असं संतप्त इशारा देत त्यांनी बीडमधील इतर राजकीय घडामोडींसह वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांवर अधिकच भाष्य करणं टाळल्याचं दिसून आलं. त्यानंतर बीडच्या राजकारणात या प्रसंगाची चर्चा सुरू झाली. एकीकडे संतोष देशमुख हत्येनंतरही बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढच होत असल्याचं दिसून येत आहे. केज तालुक्यात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या बातम्या, व्हिडिओ का पाहतो असं म्हणून तरुणाला लाथाबुक्क्या, लोखंडी रॉडनं बेदम मारहाण करत गंभीर जखमी केलं. त्यानंतर या आरोपीनं संतोष देशमुख हत्येप्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेंचं स्टेटसही ठेवल्यानं कायदा आणि खाकीचा धाक उरला की नाही असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. त्याच धर्तीवर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी आता कठोर पावले उचलली. त्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 80 जणांना अधीक्षक कार्यालयामध्ये बोलावून कौवत यांनी त्यांची चौकशी केली आणि त्यांनाही तंबी दिली. दिवसेंदिवस बीड जिल्ह्यात गुन्हेगारी घटनांचं प्रमाण घटण्याऐवजी वाढल्याचंच दिसून येत आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.